जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण MPSC चे जे नवीन वेळापत्रक आले आहे दोन हजार सव्वीसच्या ज्या एक्झाम आहेत त्याचे त्याचे संपूर्ण पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि त्यानंतर रिझल्ट केव्हा लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण की दोन हजार पंचवीस मधल्या संपूर्ण एक्झाम झालेल्या आहे, आता मेन्सचा जे पेपर आहेत त्याची सुरुवात झालेली आहे. पण दोन हजार सव्वीसचे जे नवीन वेळापत्रक आले आहे त्यानुसार जे आपल्या आता एक्झाम होणार आहे त्यामध्ये पूर्व परीक्षा केव्हा होणार आहे, मुख्य परीक्षा केव्हा होणार आहे, नोटिफिकेशन केव्हा येणार आहे आणि तुम्हाला त्यानुसार कशा प्रकारची स्ट्रॅटेजी आखायची आहे, किती वेळामध्ये तुम्हाला किती अभ्यास करावा लागेल, या सर्व बाबतीवर आपण बोलणार आहे. तर यामध्ये बघा आपण राज्यसेवा, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कंबाईन गट ब आणि गट क, त्यानंतर amvi R T O दोन हजार सव्वीस या सर्व एक्झामच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेचा वेळापत्रक आपण समजून घेणार आहे. सुरुवातीला आपण वन बाय वन जाऊ. सुरुवात पहिला जे आहे हे आहे राज्यसेवेचं. लक्षात ठेवा, हे तुमच्या स्क्रीनवर जे दिसत आहे हे राज्यसेवा जे दोन हजार सव्वीस ची होणार आहे याचा आयोगाने ऑलरेडी नोटिफिकेशन काढलेलं आहे, तर त्याबद्दलचं सर्व सर्व आहे. तिथे तुमच्या लक्षात येईल, मी थोडासा झूम करून तुम्हाला दाखवतो जेणेकरून प्रॉपर दिसलं पाहिजे. बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सव्वीस ह्याच्यामध्ये एकूण पस्तीस संवर्ग येतात, पस्तीस संवर्ग येतात. आणि याचं बघा परीक्षेची दिनांक, ठीक आहे, तर याची जे पूर्व परीक्षा असते ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी होते आणि याची बघा नोटिफिकेशन ऑलरेडी डिसेंबरमध्ये आयोगाने म्हटलं होतं आणि डिसेंबरमध्येच आपलं नोटिफिकेशन पूर्व परीक्षेचं आलेलं होतं. बघा आयोगाने ज्या आता दोन हजार सव्वीसच्या जे वेळापत्रक दिलं ते प्रॉपर फॉलो केलेलं आहे. डिसेंबरलाच आपलं काय आलं होतं, राज्यसेवेचं फॉर्म भरा म्हणजे पूर्व परीक्षेचा फॉर्म भराची डेट आली होती आणि पूर्व परीक्षा जी आहे ती आता एकतीस मे दोन हजार सव्वीस ला याची होणार आहे. एकतीस मे दोन हजार सव्वीस ला पूर्व परीक्षा होणार आहे आणि याचा रिझल्ट जो आहे तो त्यांनी सांगितलं की ऑगस्ट दोन हजार सव्वीस ला होणार आहे रिझल्ट. तर हे रिझल्ट आहे, तर रिझल्ट ऑगस्ट दोन हजार सव्वीस ला लागणार आहे. तर ज्यांनी राज्यसेवेचा फॉर्म भरला असेल त्यांनी एकतीस मेला पेपर द्यायचा असतो. मग मुख्य परीक्षा केव्हा आहे, तर आता मुख्य परीक्षा संबंधी बोलू, ठीक आहे. मुख्य परीक्षेचं सर्व आकडेवारी इथं आलेली आहे आणि डेट सुद्धा आलेली आहे. तर मुख्य परीक्षेचं बघा, याचे वेगवेगळे परीक्षा असतात कारण की मेन्स याची पूर्ण डिस्क्रिप्टिव्ह मध्ये गेलेली आहे. तर त्यामध्ये दिनांक बघा इथे सुरुवातीला, तर इथे तुमच्या लक्षात येईल की तीन ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ला शनिवारला आपला पहिला पेपर होणार आहे. त्यामध्ये सकाळी एक पेपर राहणार, दुपारला एक पेपर राहणार. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ला निबंधाचा पेपर राहील, पेपर नंबर तीन, आणि सतरा ऑक्टोबरला मग तुम्हाला सकाळचा आणि दुपारचा दोन, ज्याला आपण G S one G S two म्हणतो, त्याला पेपर नंबर चार आणि पेपर नंबर पाच म्हणतात, तर हे पेपर होणार आहे. त्यानंतर जर तुम्ही समोर गेले तर अठरा तारखेला तुमचा बघा ऑक्टोबरमध्ये सकाळी एक सत्रामध्ये पेपर दुसरा होणार, याला पेपर सिक्स पेपर सेव्हन म्हणतात, G S three G S four. त्यानंतर ऑप्शनलचे दोन विषय राहतात जे तुमचे चोवीस ऑक्टोबरला होणार आहे, पेपर एक आठ नंबरचा आणि पेपर नऊ नंबरचा, त्याला वैकल्पिक विषय एक आणि वैकल्पिक विषय दोन असं आपण म्हणतो. तर हे अशा प्रकारचे तुमचे मुख्य परीक्षा होणार आहे ज्या तुमच्या ऑक्टोबरमध्ये संपणार आहे. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यूचा आणि नंतर तुमचा रिझल्ट लागणार आहे. तर फेब्रुवारीमध्ये तुमचं सर्व स्तर तुम्हाला समजून जाणार, रिझल्टपर्यंत तुमची इंटरव्ह्यू वगैरे होईल. तर हे जे सर्व पहिलं होतं हे आपलं राज्यसेवेचं होतं. लक्षात ठेवा, राज्यसेवेमध्ये एकूण किती संवर्ग येतात, तर पस्तीस संवर्ग याच्यामध्ये पस्तीस संवर्ग येतात. आणि या पस्तीस संवर्गामध्ये पण लक्षात ठेवा एक गोष्ट, ए आर टी ओ पण एक संवर्ग असतो. बरेच जणांना असं वाटतं की ए आर टी ओ हे वेगळे सेपरेट एक्झाम होते, amvi ही वेगळी आहे, ए आर टी ओ वेगळे. त्यावर मी एक विशेष असा व्हिडिओ युट्यूबला टाकलेला आहे ती कन्फ्युजन दूर करण्यासाठी. ओके, तर हे राज्यसेवेचं जे की तुम्हाला आता सांगितलं एकतीस मेला पेपर पूर्व परीक्षेचा आणि मेन्सचं मी डिटेल सांगितलंय.
आता आपण समोरच्या पार्टकडे जाऊ. इथे तुमच्या लक्षात येईल, ही जी तुमच्या समोर आहे हे जे दिसत आहे हे कंबाईनचं आहे आणि कंबाईन मध्ये ग्रुप बीचा आहे, कंबाईन ग्रुप बी. तर ग्रुप बी चा हा तारखा आहे. तर या ग्रुप बी मध्ये मी तुम्हाला झूम करून प्रॉपर दाखवून देतो, म्हणजे तुम्हाला प्रॉपर समजलं पाहिजे. बघा याच्यामध्ये महाराष्ट्र गट गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, म्हणजे हे पूर्व परीक्षाबद्दल आपण बोलत आहे, ठीक आहे. पूर्व, तर पहिले पूर्व परीक्षेचं समजून घेऊ, मग मुख्य परीक्षेकडे जाऊ. त्याच्यामध्ये बघा जवळपास चार आहे दोन हजार सव्वीस साठी. याच्यामध्ये कंबाईन गटमध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी ज्याला आपण एएसओ म्हणतो, ठीक आहे, त्यानंतर राज्य कर निरीक्षक ज्याला एसटीआय म्हणतो, पोलीस उपनिरीक्षक है ना त्याला पीएसआय म्हणतो, आणि दुय्यम निबंधक मुद्रांक शुल्क म्हणजे सब रजिस्ट्रार. तशा ह्या चार एक्झामची प्री, त्याच्या आधी तुम्हाला मी नोटिफिकेशन केव्हा येते हे पण एकदा सांगून देतो. हे मार्च मध्ये आपली ऍड येणार आहे. कधी पडणार याची? मार्च, मार्च मध्ये. अजून याचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. मार्च दोन हजार सव्वीस ला, म्हणजे आता सध्या समजून घ्या आजचा शेवटचा दिवस आहे जानेवारीचा, एकतीस तारीख आहे, फेब्रुवारी चालू होणार आहे उद्यापासून. तर मी जेव्हा व्हिडिओ शूट करतात ते तारीख सांगत आहे. तर फेब्रुवारी मार्च म्हणजे नेक्स्ट मंथ मध्ये, म्हणजे इथून पुढच्या महिन्यामध्ये मार्च मध्ये नोटिफिकेशन येणार आपलं कंबाईन गटबचं. आणि याचा पेपर जो राहणार आहे तो चौदा जूनला राहणार आहे. जे पूर्व परीक्षा राहील दोन हजार सव्वीस मध्ये चौदा जूनला सव्वीसच्या गटबची पूर्व परीक्षा होणार आहे. आता जो पेपर झाला होता हा दोन हजार पंचवीसचा होता, तो काही कारणास्तव एक्सटेंड झाला होता, परंतु आता आयोग पूर्णपणे आपला जो वेळापत्रक आहे ते फॉलो करत आहे, ठीक आहे. त्यानंतर रिझल्ट केव्हा लागेल बघा, रिझल्ट लागणार याचा ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरला रिझल्ट लागणार आणि ऑक्टोबर नंतर तुमची मेन्सची पेपर होणार, मेन्सचा फॉर्म भरून मेन्सची तयारी होऊ लागणार. आता हे झालं पूर्व परीक्षेचं गट बच. आता मेन्स केव्हा होणार ह्या चार जणांची बघा, या चौघांची पण मेन्सची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, मी प्री पण आणि मेन्स पण म्हणजे एमसीक्यू पॅटर्न आहे. तर मेन्सची तारीख दिली यांनी बघा पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस. बघा पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस ला मेन्स होणार आहे आणि एप्रिल दोन हजार सत्तावीस ला रिझल्ट सांगितलेला आहे. तर रिझल्ट पुढच्या वर्षी जातो, कारण की प्री मेन्स त्यामध्ये काही लोकांना पी एस I वगैरे असेल त्यांचं फिजिकल सुद्धा होते, तर ते सर्व करून कॅल्क्युलेट करून त्यांनी अंदाजित तारीख एप्रिल दोन हजार सत्तावीस सांगितलेली आहे फायनल रिझल्टची. लक्षात ठेवा, हे पूर्ण एक वर्षाची प्रक्रिया असते, यामध्ये प्री आणि मुख्य असते. तर हा जो मी तुमच्या समोर आता सध्या हे सांगितलं आहे पूर्ण टाइम टेबल वेळापत्रक, हे वेळापत्रक सांगितलं आहे गट बचं, कंबाईन ग्रुप बीचं. कळलं? गट बचं सिंपल होता. मार्चमध्ये तुमचं नोटिफिकेशन दोन हजार सव्वीस ला येणार आहे, चौदा जूनला तुमचा पूर्व परीक्षेचा पेपर राहणार आहे आणि ऑक्टोबरमध्ये तुमचा रिझल्ट लागेल आणि लगेच मग तुमचा डिसेंबर पाच डिसेंबरला तुमचा मुख्य परीक्षेचा पेपर राहणार आहे. आता आपण थर्ड पेपरकडे जाणार आहे किंवा तो आहे कंबाईनचा, लक्षात घ्या कंबाईनचा गट क चा, कंबाईन ग्रुप सी चा आहे. तर कंबाईन ग्रुप सी मध्ये बघा, यामध्येच ग्रुप सी मध्येच amvi ची सुद्धा एक्झाम होते प्रीची, ठीक आहे. मेन्स याची वेगळी होते, त्याच्याबद्दल बोलू, पण आता पहिला आपण गट ब क च बोलू. त्याला मी झूम करून दाखवतो बघा, गट क संयुक्त पूर्व परीक्षा. तर गट क संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस यामध्ये जर तुम्ही गेले तिथे तुम्हाला बघा पाहायला मिळणार आहे एकूण सात परीक्षा. यामध्ये एकूण किती परीक्षा होतात बाबा? सात परीक्षा होतात. मग कोणत्या कोणत्या सात होतात बघा, तर उद्योग निरीक्षक, उद्योग संचालक संचालनालय, ठीक आहे, उद्योग दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, तांत्रिक सहाय्यक विमा संचाल संचालनालय, त्यानंतर कर सहाय्यक बेलिफ व लिपिक म्हणजे क्लर्क आणि <clears throat> tax लिपिक टंकलेखक आणि सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक ज्याला आपण एएमव्हीआय म्हणतो. तर या एक्झामची जे पूर्व परीक्षा आहे, हे सगळं पूर्व परीक्षेबद्दल बोलतोय आपण, प्रिलिम एक्झाम बद्दल बोलतोय. ही एक्झाम जे की वस्तुनिष्ठ बहुपर्यायी होते आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे याचा सर्वांचा सिलेबस आता एकसारखा झालेला आहे, यामध्ये टेक्निकलचं काहीच राहत नाही जे एमव्हीआय करतात त्यांच्यासाठी. तर याची एक्झामचं नोटिफिकेशन सुद्धा मार्च महिन्यामध्ये येणार आहे, म्हणजे इथून पुढच्या महिन्यात, आता फेब्रुवारीच लागला समजून ना, तर मार्चमध्ये आपले नोटिफिकेशन येणार आहे. नोटिफिकेशन आल्या आल्या मी तुम्हाला सांगणार आहे की फॉर्म भरायचा आहे, सर्व ग्रुपला पण टाकून देईन, आपल्या युट्यूबला पण येऊन व्हिडिओ सांगेल, जेवढं अपडेट करता येईल तेवढं अपडेट करेल. आणि याची पूर्व परीक्षा बारा जुलैला आहे, लक्षात ठेवा, किती आहे, बारा जुलै दोन हजार सव्वीस. तर हे बिलकुल तुम्हाला तोंडपाठ असले पाहिजे, कारण की आपली एक्झाम आहे. आणि नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ला याचा तुम्हाला रिझल्ट सांगितलेला आहे. लेट होणार आहे कारण की याच्यावरतीच आपण पाहिलं होतं, जे मी तुम्हाला सांगितलं होतं याच्या आधी, एकदा दाखवून देतो की हे जे आहे चौदा जूनला पेपर असणार आहे आपला गट ब चा चौदा जूनला, आणि आता जो मी तुम्हाला दाखवलं हा बारा जुलै दोन हजार सव्वीस ला हा गट क चा पूर्व परीक्षेचा पेपर आहे, पूर्व परीक्षेचा. आणि पूर्व परीक्षेनंतर आपलं जे असते ते असते मुख्य परीक्षा. या सर्वांची जे मुख्य परीक्षा आहे बघा इथे स्क्रीनवर, हे मुख्य परीक्षा सर्वांची, यामध्ये उद्योग निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, बेलिफ लिपिक, लिपिक टंकलेखक आणि सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक ज्याला एमव्हीआय म्हणतो आपण, त्याला काय म्हणतो आपण एमव्हीआयचं पद, एमव्हीआय आरटीओचं. आरटीओ मुद्दामून लिहितो कारण की बऱ्याच जणांना समजत नाही एमव्हीआयचा लॉंग फॉर्म काय, तर एमव्हीआय. सो याचं जर तुम्हाला पाहायला मिळते मुख्य परीक्षा, तर हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी होते, पण याची मुख्य परीक्षा बघा तेरा डिसेंबर दिलेली आहे. तर याच्यामध्ये एक लक्षात घ्या, यांनी I don't know यांना माहित आहे की नाही माहित आहे MPSC वाल्यांना, तर मुख्य परीक्षा तेरा डिसेंबर दोन हजार सव्वीस ला सांगितलेली आहे आणि एप्रिल दोन हजार सत्तावीस ला त्यांनी रिझल्ट सांगितलेला आहे फायनल, इथं तुमचं जॉईनिंग तुम्हाला मिळणार, रिझल्ट लागणार तुमचा. तर याच्यामध्ये यांची एक चूक काय झाली, तुम्हाला चूक सांगतो मी काय चाललेली आहे, कारण की अजूनपर्यंत करेक्शन आलेलं नाही आहे जोपर्यंत मी व्हिडिओ बनवला तोपर्यंत. तर इथे बघा आपला जो सात नंबरचा सेक्शन आहे यामध्ये सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक जे आहे याची परीक्षा मुख्य परीक्षाची तारीख सेपरेट पाहिजे होती, कारण की हे वेगळी होते. या सर्वांची एकच सेम राहते, सेम राहते, सेम मेन्स राहते, परंतु एमव्हीआय ची जे मेन्स आहे हे वेगळी राहते. यामध्ये वन फिफ्टी क्वेश्चन्स येतात जे की थ्री हंड्रेड मार्क्ससाठी आणि ते पूर्ण टेक्निकल राहतात. सो I hope की पुढे जेव्हा याच्यामध्ये चेंजेस होईल त्यामध्ये एमव्हीआय ची सुद्धा तुम्हाला काय मिळून जाईल, सेपरेट डेट मिळून जाईल, जे की एवढ्याच राहणार, तेराच्या जवळपास सोळा तेरा आहे तर समोर एक आठवडा इकडे तिकडे होऊन जाईल. तर डिसेंबरमध्ये समजून जा तुम्ही तुमचा मुख्य परीक्षेचा असणार आहे. सो जे विद्यार्थी आता तयारीला लागले आहे किंवा तयारी करायची आहे, ज्यांना अजूनपर्यंत तारखा माहित नव्हते, तर ह्या सर्व तारखा मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. लक्षात घ्या एक मिनिट, हे अंदाजित वेळापत्रक असते आयोगाचं, यामध्ये बरेच बदल होत असतात, काही परिस्थितीनुसार बदल करतात, परंतु आयोगाने आता बरेच काही चेंजेस स्वतःमध्ये केलेले आहे की स्ट्रिक्टली तर फॉलो करायचं आहे आपल्याला. जर काही सरकारी जर काही प्रॉब्लेम असेल तरच आता शिफ्ट होणार आहे, अदर पेपर वगैरे असले तर चान्सेस खूप कमी झालेले आहे, कारण की ज्या प्रकारे आयोगाने राज्यसेवेचं नोटिफिकेशन डिसेंबर महिन्यामध्ये म्हटलं होतं टाकलेलं आहे, एकतीस तारखेला आपला मे मध्ये पेपर असणार राज्यसेवेचा, लगेच मेन्स पण असणार आहे. तसंच मार्च मध्ये आपलं गट ब चा आणि गट क चं नोटिफिकेशन येणार आहे, त्यानंतर आपले पेपर होणार आहे, ज्या तारखा मी तुम्हाला सांगितलं इथे बारा जुलै वगैरे.
तर तुम्ही जून आणि जुलैमध्ये पेपर समजून घ्या आणि तयारी लागला. इथून चार ते साडेचार महिने आपल्याकडे राहिलेले आहे. यामध्ये आपल्याला हा संपूर्ण सिलेबस कंप्लीट करायचा असतो. सिलेबस मी पूर्ण डिटेल युट्यूबला टाकलेला आहे, स्ट्रॅटेजी वगैरे पण आता येऊन घेऊन येऊ आणि इथे आपण लाईव्ह लेक्चर सुद्धा घेऊ. बघा, ज्यांना ज्यांना आता आपल्या ग्रुपला जॉईन करायचं असेल त्यांना व्हॉट्सअपला मी टाकलेला आहे सर्व सर्व व्हॉट्सअपची लिंक, आपल्या ऍपची लिंक, तिथं मी खरंच फ्री मटेरियल डेटा टाकलेला आहे. तुम्ही फ्री लेक्चर बघा, तिथून फ्री डेटा काढा. पेपर सेट टाकलेले आहे, जे आयोगाचे पेपर आहेत ते आपण पूर्ण अपलोड करून दिले आपल्या ऍपला. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोरमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. मी तिथे खाली आपल्या व्हॉट्सअपची लिंक, व्हॉट्सअप आणि टेलिग्रामची पण लिंक सांग टाकली आहे. राज्यसेवा दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सत्तावीस साठी आपण बॅच पूर्णपणे लॉन्च केलेली आहे, ज्याचं ध्यास टू पॉईंट ओ नाव आहे. ज्यांना ही बॅच जॉईन करायची त्यांनी तसं इथे पाहायचं आहे. त्यानंतर संपूर्ण भूगोल आपण सेपरेट सेपरेट पण विषय घेतो, त्याच्यामध्ये पण खूप क्लास होते, तुम्ही बघू शकता ते व्हिडिओ, त्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रॉपर मिळून जाईल नोट्स वगैरे. आणि कंबाईनची जी आहे ज्यामध्ये P S I, S T I, S O, M V I, गट ब, गट क सर्व हे संकल्प बॅच सुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. ही बॅच पूर्ण फोकस बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की आपल्याला जॉईन करायची आहे किंवा काही आणखी सेल्फ स्टडी जरी करायची असेल तर बरेच काही याचा डेटा पण आपण टाकलाय फ्रीमधला, तो बघू शकता तुम्ही, व्हिडिओ बघू शकता. तुमचे कन्सेप्ट जर क्लिअर नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण लाईव्ह लेक्चर घेऊ शकतो. हे सर्व इथं दिलेलं आहे. आणि जे सरळ सेवा पण निघत आहे, सरळ सेवेचं पूर्ण वेगळं असते, जसं पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी, न्यायालय भरती, तर या एक्झाम एमजीपीची एक्झाम आहे, तर याचा आपण सेपरेट ठेवलेला आहे, कारण की या एक्झाम आता सध्या तरी I B P S, T C S कडे वळण देण्यात आलेलं आहे. तर काही गोष्टी आता MPSC कडे पण वळण्यात आले येत आहे, तर त्यानुसार यामध्ये काही चेंजेस करावे लागतात, तर ते सुद्धा आपण सध्या घेत आहे. त्या सर्व आपल्या बॅचेस ज्या आहे त्या सुरू झालेल्या आहे. याच्या सर्वांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पूर्ण लिंक मिळून जाईल, ऍपची लिंक मिळेल, आपल्या व्हॉट्सअपची लिंक मिळेल. तुमचे काही प्रश्न असेल तर खाली कमेंटमध्ये सांग, तुम्हाला टाईप करून मला सांगायचे आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.